Pankaja Munde यांना निवेदन देण्याकरता आलेल्या शेतकरी आंदोलकाला पोलिसांनी ढकललंय. पोलिसांनी ढकलल्यानंतर हा शेतकरी जमिनीवरती पडला. जालन्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयातली ही घटना आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर हा प्रकार घडला. दरम्यान या शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर जालन्यामधली ही घटना आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेरची. पंकजा मुंडे आलेले असताना पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यासाठी हा शेतकरी पुढे सरसावलेला होता. मात्र त्याला पोलिसांनी बाजूला केलं आणि बाजूला करताना पोलिसांनी त्याला ढकललं. मात्र ढकलल्यामुळे हा शेतकरी खाली पडला. ही सगळी घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. जालन्यामध्ये शेतकऱ्याला पोलिसांनी ढकललेलं आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात सुद्धा घेतलं. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर ही सगळी घटना घडलेली आहे. लक्ष्मण सोळंके माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. लक्ष्मण, नेमका काय प्रकार घडला?
तृप्ती, आपण बघू शकतो की जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी घोटाळा जो झालेला आहे त्यात आपण बघू शकतो की आज सकाळीच जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार दहा तलाठ्यांना या ठिकाणी निलंबित करण्यात आलेला आहे. याच घोटाळ्या प्रकरणी जे गजानन उगले नावाचे शेतकरी आहेत ते पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यासाठी आले होते. मात्र त्याच दरम्यान गजानन उगले हे पंकजा मुंडे यांना बोलत असताना पोलिसांनी त्या गजानन उगले या शेतकऱ्याला धक्काबुक्की करून त्या ठिकाणी खाली पाडलेला आहे. आणि त्यानंतर आपण बघू शकतो की गजानन उगलेंना पंकजा मुंडे यांच्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात ढकलत नेत त्या ठिकाणी गजानन उगले यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. त्याच दरम्यान आपण जर बघितलं तर पोलिसांचं हे सगळं चित्रण करत असताना माध्यमांना सुद्धा पोलिसांनी हे करू नका अशा प्रकारचा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता. आपण बघू शकतो की या संपूर्ण प्रकरणामध्ये गजानन उगले या शेतकऱ्याचं म्हणणं असं होतं की ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हा घोटाळा केलेला आहे त्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर गजानन उगले यांच्या म्हणण्यानुसार ज्या दोन तालुक्यात हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार उघड झालेला आहे त्या त्या विभागातल्या महसूल अधिकारी जे आहेत, जे तहसीलदार आहे, हे बदली करून गेलेले आहेत, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी गजानन उगले यांच्याकडून केली जात होती आणि निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी केलेली होती. त्याच दरम्यान आपण बघू शकतो की ही धक्काबुक्की झालेली आहे आणि ही धक्काबुक्की होताना पंकजा मुंडे यांच्या समोर ही धक्काबुक्की झालेली आहे. दरम्यान जिल्हाधिकारी यांनी त्या शेतकऱ्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र शेतकऱ्यांनी त्याच्या भूमिकेवर तो ठाम होता आणि त्याच दरम्यान पोलिसांनी आता त्या शेतकऱ्याला ताब्यात घेतलेला आहे.
निश्चित निश्चित.
तृप्ती.
आणि यानंतर नेमकी काय कारवाई केली जाते आणि शेतकऱ्याच्या मागणीची दखल घेतली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. लक्ष्मण, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.